जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा समोर एक सुंदर तरुणी उभी होती. बाजूला डॉक्टर होते, नर्स देखील होती आणि त्याचं सारं शरीर बँडेज मध्ये बांधलेलं होतं. डोकं बँडेज मध्ये होतं. बँडेज मध्ये नव्हते ते फक्त आणि फक्त डोळे. त्याच्या डोक्यासमोर प्रशस्त हॉस्पिटल दिसत होतं. समोर तरुणी बोलत होती, डॉक्टर हे कसं झालं? हे महाशय रात्री दारू पिऊन चर्च रोडवरून स्टेशनकडे येणाऱ्या सडकेने येत होते. विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव वेगाच्या ट्रकनं यांच्या अशा चिंधड्या केल्यात. नंतर आम्हाला फोन आला, अँब्युलन्स पाठवली आणि भरती केलं. सारं शरीर बँडेज मध्ये बांधावं लागलं आणि डॉक्टर त्याची नाडी पाहू लागले. नंतर नर्स बोलली, दोन दिवसापासून बेहोश होते ते, आत्ता कुठे त्यांना शुद्ध आली, आत्ताच डोळे उघडले त्यांनी. डॉक्टर, हे लवकर बरे झाले पाहिजेत बरं का? रक्त बरंच गेलंय, त्यामुळे त्यांना किमान एक बॉटल तरी रक्त द्यावं लागेल. द्या, पैशाची काळजी करू नका. नर्स, स्लाइडवर ह्यांचं रक्त घ्या. कोणत्या गटाचं रक्त आहे ते पाहून घ्या. आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असल्यास ताबडतोब देऊन टाकू. नंतर रक्ताची तपासणी झाली. ओ पॉझिटिव्ह रक्तगट उपलब्ध नव्हता. डॉक्टरांनी सांगितलं, साधना, हा रक्तगट कुठे मिळतोय का बघ बरं. बरं, बघते. डॉक्टर राठींकडे बघ, त्यांची ब्लड बँक आहे. बरं, बघते. तिला त्या गटाचं रक्त कुठेच मिळालं नाही. त्यामुळे ती निराश होत म्हणाली, रक्त कुठेच मिळालं नाही doctor. Without blood he can't alive. नाही, ते वाचले पाहिजे डॉक्टर, त्याच्याशिवाय मला या जगात कोणीच नाहीये. मी प्रयत्न करतो, पण रक्त मिळायला हवं होतं, त्याशिवाय it's impossible. माझं रक्त बघून घ्या. नंतर साधनाचं रक्त तपासण्यात आलं आणि योगायोग असा की तिचं रक्त त्याच्या रक्ताशी मॅच झालं. व्हेरी गुड साधना, तुझं रक्त त्याच्या रक्ताला मॅच होत आहे. मग देवच पावला, द्या माझं रक्त त्यांना. यथावकाश साधनाचं रक्त त्याला देण्यात आलं. हळूहळू त्याची तब्येत सुधारू लागली आणि एक गोष्ट डॉक्टरांच्या लक्षात आली. He lost his memory completely. तू कोण, कुठला, काही आठवतं का तुला? साधनानं त्याच्या उशाशी बसून त्याचा हात आपल्या हातात घेऊन विचारलं, तुझं नाव काय, तुझे आई वडील, तू विवाहित आहेस की अविवाहित? काहीच आठवत नाहीये मला. ती विचारात मग्न झाली. माझा पुनर्जन्म झाल्यासारखं वाटतोय. ती विषण्णपणे हसली. मला ओळखतोस? त्यानं संकोचल्यासारखी नकारार्थी मान हलवली.
त्याची एक हिस्ट्री आहे, ती सांगू लागली. त्या दिवशी मी ऑफिसमधून थकून भागून आले, थोडी फ्रेश झाली, कॉफी प्यायली आणि टीव्ही सुरू केला. एवढ्यातच दारावरची बेल खणखणली. दार उघडलं तर समोर एक अनोळखी तरुण उभा होता. त्याने घाबरत घाबरत विचारलं, आपण मिसेस साधना साठे ना? येस. तुमच्या मिस्टरांना सुधीर साठे यांना अपघात झालाय. सुधीर साठे? ते स्वतः शुद्धीवर नाहीत, परंतु त्यांच्या हातावर सुधीर साठे असं गोंदवलेलं आहे. ओ I C. डॉक्टरांनी मला पत्ता शोधायला सांगितलं. बरोबर घर शोधलं बघा मी. आणि मग तो बोलायचा थांबला. मग हळूच म्हणाला, चला ना माझ्यासोबत दवाखान्यात. चलते ना. आणि मी त्याच्यासोबत दवाखान्यात आले. तिनं सारा किस्सा सुधीरला सांगितला. म्हणाली, का कोण जाणे सुधीर, तुला पाहून, तुझी एकूण अशी मरणप्राय अवस्था पाहून मी ठरवलं या तरुणाला आपण वाचवायचंच, आपल्या जीवात जीव असेपर्यंत प्रयत्न करायचे आणि म्हणून मग मी तुला माझं रक्त दिलं, जीवनदान दिलंस मला तू. ती बोलली नाही. नाहीतर मी केव्हाच हे जग सोडून गेलो असतो. असं नको बोलूस रे. तिनं त्याच्या तोंडावर हात ठेवला. टचकन डोळ्यात पाणी आलं तिच्या. त्यानं आपल्या हातानं तिचे अश्रू टिपले. तोंडावर आलेल्या हाताचं हळूच चुंबन घेतलं. तिला आसमान ठेंगणं वाटू लागलं. धन्यवाद.